नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात माणगाव येथे 5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला तर जाणून घ्या त्या प्लॉटची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनल Shubh Property Kokan याला सबस्क्राईब करा. त्यासोबत Facebook पेज व Instagram पेजची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पेजला फॉलो करा आणि कोकणातील नवनवीन प्लॉटची माहिती सर्वप्रथम मिळवा. नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात माणगाव येथे मुंबई गोवा हायवेपासून 8 किलोमीटर अंतरावरती हा असा 5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. या प्लॉटच्या कागदपत्राविषयी म्हणाल तर पूर्णपणे सिंगल ओनर क्लिअर टायटल हा असा प्लॉट आहे. या प्लॉटच्या सेपरेट नकाशा व सातबारा देखील उपलब्ध आहेत. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये व ग्रामपंचायत रस्त्याला लागून हा असा 5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. 5-5 गुंठ्याचे असे टोटल 3 ॲग्रिकल्चर प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहेत. जर तुम्ही कोकणामध्ये घर बंगला बांधण्यासाठी जागा शोधत असाल तर तुमच्यासाठी हा प्लॉट बेस्ट ऑप्शन ठरू शकेल. या प्लॉटपासून जवळची बाजारपेठ म्हणजेच माणगाव बाजारपेठ ही 1 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध आहे. तिथे तुम्हाला जीवनावश्यक वस्तू सहजपणे मिळून जातील. चला तर जाणून घ्या या प्लॉटची किंमत. मुंबई गोवा हायवेपासून 8 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. तसेच सिंधुदुर्गातील प्रसिद्ध माणगाव दत्त मंदिरपासून हा 2 किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. या प्लॉटची अपेक्षित किंमत जागा मालकाला 3.5 लाख रुपये प्रति गुंठा अशी आहे. या प्लॉटची अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला संपर्क करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा व आमच्या यूट्यूब चॅनल Shubh Property Kokan याला सबस्क्राईब करायला विसरू नका.